नमस्कार, भाविक भक्तिमय या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अशाच प्रकारचे भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री हनुमान आणि रामदास स्वामी यांच्यातील संबंध कसे होते किंवा रामदास स्वामी श्री हनुमंतांना एवढे का मानत होते ते आपण आज त्याची माहिती आपण आज घेणार आहोत. भगवान श्री हनुमंत आणि समर्थ रामदास स्वामी. हनुमंत आमचे दैवत तयाविण आमचा परमार्थ. भगवंताची भक्ती करायची तर दिनवाणे होण्याची गरज नाही. भक्ती करायची तर ती हनुमानाने केली तशी करावी. अफाट पराक्रम करीत असूनही विनम्र राहणे आणि स्वामी कार्यात हात जोडून तत्पर असणे हे हनुमंताकडून शिकायचे आहे. संत तुलसीदासांनी हिंदीत हनुमान चालिसा लिहिली. ती उत्तर हिंदुस्थानात अतिशय लोकप्रिय आहे. तेथील बहुतेकांना ती मुखोद्गत असते. तीच गत महाराष्ट्रात समर्थ रचित maruti स्तोत्राची आहे. या स्तोत्रात त्यांनी हनुमानाचे व त्याच्या पराक्रमाचे वर्णन केले आहे. हे भीमरूपी स्तोत्र लिहिताना त्यांच्या मनात असावे की हनुमंताच्या कृपेने सत्याचा असत्यावर विजय निश्चित होईल. तात्कालीन राजकीय परिस्थिती हताश झालेल्या जनतेत त्यांना जागृती घडवायची होती, चैतन्य उभारायचे होते. हनुमानाच्या भीम पराक्रमाचा आदर्श डोळ्यासमोर उभा करायचा होता. म्हणून स्वामींनी या स्तोत्राला भीमरूपी स्तोत्र असे संबोधित केलेले आहे. भगवंताची भक्ती करायची तर दिनवाणे होण्याची गरज नाही. भक्ती करायची तर ती हनुमानाने केली तशी करावी. अफाट पराक्रम करीत असूनही विनम्र राहणे आणि स्वामी कार्यात हात जोडून तत्पर असणे हे हनुमंताकडून शिकायचे आहे. रामदासांनी एका काव्यात हनुमंत आमची कुळवल्ली असा त्यांचा यथार्थ गौरव केला आहे. त्याच काव्यात ते पुढे म्हणतात, या हनुमंत वेलीवरून राम मंडपावर चढून जाता येते. तेथे चढून गेल्यावर मला आत्मज्ञानाचे फळ प्राप्त झाले आहे असे त्यांनी सांगितले आहे. हनुमानाचे सहाय्य घेऊन रामाच्या भक्तीवर प्रचंड विश्वास असणारे ते रामदासच. ते काय म्हणतात पहा. म्हणून आम्ही रामदास, रामचरणी आमचा विश्वास, कोसळोनी पडो आकाश, अनेकाची वासन पाहू. स्वामींना विश्वास होता की रामरायाकडे आम्हाला घेऊन जाणारा हा हनुमंतच आहे, हे त्यांनी वारंवार सांगितले आहे. हनुमंत आमचे दैवत ही स्वामींच्या परमार्थातील भूमिका आहे. आपल्या कार्यासाठी कृष्णेच्या खोऱ्यात आल्यावर रामदासांनी पहिला सार्वजनिक रामजन्मोत्सव इसवी सन 1965 साली मसूरला केला. त्यानंतर त्यांनी ठिकठिकाणी maruti मंदिराची स्थापना करण्याचा धडाका लावला. तीर्थाटनाला निघण्यापूर्वी नाशिक जवळील टाकळी येथे त्यांचा शिष्य उद्धव यांच्यासाठी त्यांनी पहिला maruti स्थापन केला असे सांगितले जाते. तीर्थाटनानंतरही रामदासांनी अनेक ठिकाणी maruti स्थापन केल्याचे त्यांचे चरित्रकार सांगतात. त्यावेळी रामदास काशी मुक्कामी ते गंगेच्या हनुमान घाटावर गेले. त्याने तेथील स्थानिकांना विचारले, या हनुमान घाटावरील हनुमान कोठे आहे? कोणाला काही सांगता येईना. तेव्हा स्वामींनी स्वतः त्या घाटावर हनुमानाची स्थापना केली. हनुमान या देवतेवर त्यांचा प्रचंड विश्वास होता. रामचरित्रामध्ये सांगितले आहे की श्रीरामाने हनुमानाला चिरंजीवत्व दिले आहे. हनुमान ही एक प्रचंड ताकद आहे. ती अशी शक्ती आहे जी दुष्टांचा नाश करते. तथापि हनुमानाच्या ठिकाणी श्रेष्ठ बुद्धिमत्ता आहे, विवेक आहे, सारासाराची जाण आहे. हनुमंताला बुद्धिमत्ता वरिष्ठम असे म्हटले आहे. या देवतेची भक्ती करून आपल्याला रामरायापर्यंत पोचता येते असा भक्ती मार्गातील महत्त्वाचा सिद्धांत स्वामींनी सांगितला आहे. हनुमानाच्या उपासनेत शक्ती, युक्ती म्हणजेच बुद्धी आणि भक्ती असा त्रिवेणी संगम आहे. म्हणून स्वामी आत्मविश्वासाने सांगतात, कोसळोनी पडो आकाश, कोसळोनी पडो आकाश, आणिकांची वासन पाहू. रामदासांचा हनुमानाशी कसा संबंध आला हे पाहणे मोठे औचित्यपूर्ण आहे. स्वामींच्या चरित्रकारांनी याबाबत अनेक मजेशीर घटना सांगितलेल्या आहेत. त्यातील चमत्काराचा भाग सोडून दिला तरी हनुमान रामदासांना सांभाळणारा होता हे अनेक प्रसंगातून सिद्ध झाले आहे. रामदास स्वामींचे लहानपणचे नाव नारायण. नारायण लहान असताना त्याला राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि हनुमान यांचे प्रत्यक्ष दर्शन झाले असे स्वामींचे चरित्रकार सांगतात. त्या प्रसंगी श्रीरामांनी नारायणास उपदेश देऊन त्याला हनुमंताकडे सोपवले. नारायणाच्या रक्षणाची जबाबदारी रामाने हनुमंताकडे सोपवली. या घटनेला काहीतरी अर्थ आहे. त्यामुळेच पुढील आयुष्यात रामदासांना हनुमंताने वाचवले असे त्यांच्या चरित्रात दिसून येते. स्वामींच्या चरित्रकारांनी एक चमत्कृतीपूर्ण प्रसंग वर्णन केला आहे. त्याला चमत्कार म्हणता येणार नाही, पण कठीण प्रसंगी त्यांना एक अज्ञात शक्ती सांभाळत होती. तीर्थाटनात रामदास हिमालयात गेले असतानाचा हा प्रसंग त्यांच्या चरित्रकारांनी सांगितला आहे. डोंगर, दर्या, निसर्ग यांची आवड असलेल्या रामदासांना हिमालय परिसरातील वातावरण आवडले असणार. सभोवार उंचच उंच वृक्ष, घनदाट झाडी, भर दिवसासुद्धा सूर्याचे किरण जमिनीवर पोहोचणार नाहीत अशी अवस्था. त्या निर्भीड अरण्यातून स्वामीचा प्रवास सुरू होता. हिमालयात काही वेळा बर्फाची वादळे होतात. अशा बर्फवृष्टीत रामदास एकदा सापडले. रात्रीची वेळ होती. प्रचंड गारठ्यात स्वामी कसेतरी निवाऱ्यासाठी आश्रय शोधत होते. जवळ ना काही खाण्यापिण्याचे साहित्य, ना गरम लोकरीचे कपडे. स्वामी कसे तरी पावले टाकीत होते. अखेरीस थंडी असह्य झाली. ते तिथल्या वाळलेल्या पानावर पडले. मनात अखंड रामनाम व maruti चा धावा चालला होता. त्यांची शुद्ध हरपण्याची वेळ आली होती. त्यावेळी उंच झाडावर बसलेला एक केसाळ हिमवानर झाडावरून खाली आला. खाली पडलेल्या स्वामींना त्या बलवान हिमवानराने सहज उचलले आणि त्यांना घेऊन तो झाडावर पानांच्या आडोशाला जाऊन बसला. त्याने स्वामींना कवटाळून ठेवले होते. बाहेरील थंड हवा लागू नये म्हणून आपल्या केसाळ हातांचे जणू पांघरून घातले. रात्रभर स्वामी त्या हिमवानराच्या मिठीत राहिले. त्यांना झोप लागली. सकाळी वादळ संपल्यावर त्याने स्वामींना खाली आणून सोडले व उड्या मारत तो हिमवानर निघून गेला.
याचा अर्थ स्वामींचे रक्षण करणारी एक अज्ञात शक्ती सतत त्यांच्या भोवती वावरत होती. रामदास अभिमानाने सांगतात की हनुमंत आमचे दैवत, तयाविण आमचा परमार्थ. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या भक्तिमय व्हिडिओ करता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.